वाडा नगरपंचायतची निवडणूक येत्या दोन डिसेंबर रोजी होत असून सोमवार दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. उमेदवारी अर्जासोबत काही कागदपत्रे आवश्यक असल्याने ती जमवण्यासाठी उमेदवारांची सध्या चांगलीच धावपळ पाहायला मिळते. वाडा नगरपंचायतीची सदस्य संख्या सतरा असून नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडून येणार आहे. वाडा नगरपंचायतीत महाविकास आघाडी एकत्रितरित्या लढणार आहे, तर भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार गट स्वतंत्ररित्या निवडणूक लढवणार आहेत. यामुळे नगरपंचायतीत चौरंगी लढत होणार आहे. सतरा प्रभागात चारही पक्षांचे उमेदवार तसेच अपक्ष असे अनेक उमेदवार आपापले उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याने कागदपत्र जमवण्यात सध्या ते व्यस्त आहेत.